महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पुणे येथील सभागृहामध्ये मनसे सैनिकांनी आवर्जून उपस्थिती लावली यावेळेस राज ठाकरे यांनी सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देत सर्वांचे स्वागत केले तसेच काही गैरहजर राहिलेल्या मनसे सैनिकांबद्दलही त्यांनी आवर्जून उल्लेख केला यावेळेस राज ठाकरे यांनी बाळा नांदगावकरांनी कुंभमेळ्यातून गंगेचे पाणी आणले होते मी म्हटले ते पाणी पिणार नाही असे वक्तव्य राज ठाकरे यांनी केले तसेच या तस कार्यक्रमात बोलताना आताच कोरोना गेलाय तिकडे जाऊन आंघोळ करत आहेत श्रद्धेला काही अर्थ आहे की नाही असे म्हणत राज ठाकरे यांनी गंगेतल्या पवित्र स्नानाची खिल्ली उडवली देशातील एकही नदी स्वच्छ नाही असेही यावेळेस राज ठाकरे म्हणाले घरचे हे आजारी होते ते होत ते होत काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा पाप बरं मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ केलीच ना हे आमच्या बाळा इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले काय ते छोट्याशा मधून पाणी घेऊन आले म्हटलं हड म्हंटल मी नाही पिणार अहो मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्या पूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत आणि बाळा गंगेच पाणी कोण पिईल ते पाणी चला आत्ताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंटाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत अह मला माहिती आहे मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय श्रद्धेला पण अर्थ आहे की नाही एक नदी या देशामधली स्वच्छ नाही आहे एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चालू आहे राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार मग मध्ये राज मी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ त्याच्यात वेगळीच गंगा